तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. सभासदांचा भरभरून प्रतिसाद दत्तच्या चांगल्या कारभाराची पोहोच पावती, युवा नेते वरुण पाटील यांचे प्रतिपादन. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीत सर्वच गावातील सभासदातून उत्स्फूर्त आणि भरभरून प्रतिसाद उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील यांच्या नेतृत्वाखालील सत्ताधारी आघाडीला मिळत आहे. सभासदांचा भरघोस प्रतिसाद आणि प्रेम हे दत्तमधील स्वच्छ पारदर्शी कामाची पोहोच पावती आहे. कपबशी चिन्हाला मतदान देऊन सभासद यावेळीही हे प्रेम वृद्धिंगत करतील असे मत युवा नेते वरुण पाटील यांनी व्यक्त केले. शेडशाळ येथील परमपूज्य श्री महादेव स्वामी मठामध्ये श्री दत्त शेतकरी विकास पॅनेलचा प्रचार शुभारंभ उमेदवार भैयासो उर्फ निजामसो पाटील यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला. यावेळी युवा नेते वरुण पाटील बोलत होते. याप्रसंगी युवा नेते वरद पाटील, नितीन बागे, हेमंत आवटी, जयदीप थोरात, वशीम जमादार, पंकज शहापुरे, शेतकरी सोसायटीचे चेअरमन रावसाहेब चौगुले, शेतकरी पतसंस्थेचे चेअरमन आप्पासू मगदूम, दादा तकडे, नितीन मानकापुरे, अर्जुन शहापुरे, आप्पासू शहापुरे, लाजम पाटील, शिवमूर्ती देशिंगे, कल्लाप्पा कांबळे, मुरारी गुपचे, शिवराम केरीपळे, धनपाल शिरडोने, अण्णासू मानकापुरे, संजय मगदूम, शांतीनाथ मानकापुरे, विनायक मानकापुरे, शिवकुमार केरीपळे, माजी सरपंच गजानन चौगुले, माजी सरपंच किरण संगपाळ, स्वप्नील कल्याणी, लखन लाड, मनोज कुमार केरीपळे, सुरेश मिरजे यांच्यासह विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, विविध पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.